जिममध्ये व्यायाम करत असतानाच आला हार्ट अटॅक. पश्चिम बंगालमध्ये क्रिकेटपटूचा मृत्यू. अशाच news पाहण्यासाठी आपल्या S M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. गेल्या काही दिवसापासून भारतामध्ये हृदयविकाराच्या झटक्यामुळे तरुणांचा मृत्यू होण्याची घटना लक्षणीयरित्या वाढल्या आहेत. दरम्यान अशीच एक घटना पश्चिम बंगालमध्ये घडली आहे. बंगालमधील उगवता क्रिकेटपटू प्रियजित घोष याचा जिममध्ये हृदयविकाराचा झटका आल्याने मृत्यू झाला आहे. प्रियजित अवघ्या बावीस वर्षाचा होता. त्याच्या मृत्यूमुळे स्थानिक क्रिकेट जगात आणि त्याच्या कुटुंब आणि मित्रपरिवारामध्ये शोककळा पसरली आहे. प्रियजित घोष हा पश्चिम बंगालमधील बीरभूम जिल्ह्यातील बोलपूर येथील रहिवासी होता. पश्चिम बंगालच्या क्रिकेट संघाकडून खेळण्याचं त्याने मनाशी स्वप्न बाळगलं होतं. तसेच देशांतर्गत क्रिकेटमध्ये चांगला खेळ करून एके दिवशी भारतीय क्रिकेट संघाकडून खेळण्याचे त्याचे लक्ष्य होते. मात्र काळाने ही संधी त्याच्याकडून हिरावून घेतली. प्रियजित घोष हा बोलपूर येथील मिशन कंपाऊंड एरियामध्ये असलेल्या एका जिममध्ये व्यायाम करत होता. तिथे व्यायाम करत असतानाच त्याला हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यामुळे त्याची प्रकृती बिघडली. त्याला तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, मात्र त्याला वाचवता आलं नाही. प्रियजित याच्या मृत्यूमुळे क्रिकेट जगात शोककळा पसरली आहे. जिममध्ये व्यायाम.